ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेतील चिंचपाडा खडेगोळवली येथील एस टी पी प्लांट व वसंत वाटिका समोरील मोकळ्या जागेवर होत असलेल्या डम्पिंग ग्राउंड या दोन्ही प्रकल्पांना नागरिकांनी विरोध केला असून हे नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेता हे दोन्ही प्रकल्प बंद करण्याची मागणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माजी महिला व बालकल्याण समिती सभापती संध्या जगदीश तरे यांनी केडीएमसी आयुक्तांना पत्र देत केली आहे. चिंचपाडा खडेगोळवली एस टी पी प्लांट जवळील व वसंत वाटिका समोरील मोकळ्या जागेवर मातीचा भराव करून ही जागा डम्पिंगसाठी वापरण्यात येणार आहे. या जागेच्या आजूबाजूला रहिवासी परिसर असल्यानं नागरिकांना दुर्गंधीमुळे मोठा त्रास होऊ शकतो. शिवाय ही जागा शहरी भागांमध्ये असल्याने सकाळ संध्याकाळ नागरिकांची सततची रहदारी असून नागरिकांना डम्पिंगमुळे भविष्यात त्रास होणार आहे. ही बाब गंभीर असून नागरिकांच्या आरोग्यासंदर्भात असल्यानं हे काम त्वरित थांबवण्यात यावे, नाहीतर नागरिकांच्या आक्रोशाला सामोरं जावं लागेल. विठ्ठलवाडी स्टेशन समोरील जो डम्पिंग आहे तो डम्पिंग यासाठी शिफ्टिंग करण्याचा प्रशासनाचा मानस आहे, तो अत्यंत चुकीचा आहे. विठ्ठलवाडी स्टेशन समोरील जो डम्पिंग आहे तो डम्पिंग या ठिकाणी शिफ्टिंग करण्याचा प्रशासनाचा मानस आहे, तो अत्यंत चुकीचा आहे. विठ्ठलवाडीचा छोटासा डम्पिंग असल्यानं नागरिकांना नाकावर रुमाल ठेवून जावं लागतंय अशी परिस्थिती आहे. या ठिकाणी कर अदा करणारे रहिवासी असून येथील नागरिकांना प्रशासनाचा एवढा त्रास असेल तर याची दाद कोणाकडे मागावी असा सवाल येथील नागरिक विचारतायत. त्यामुळे या जागेवरील डम्पिंगचं काम बंद करून येथील नागरिकांना दिलासा देण्याची मागणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महिला बालकल्याण समिती सभापती संध्या तरे यांनी केडीएमसी आयुक्तांकडे केली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.